आशीर्वाद भाई, जिंकून या. उपास धराला नाही, माझ्या बैठकीत सांगतो ना उपास धराला.
आमची बैठकीत उपवास सांगत नाही.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत आहात ना. आमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, आज आपण भाई लय यास म्हणजे कारण की मी चाललो आज खेळायला आणि मी मॅचमध्ये येत नाही का माहीत नाही. बारा वाजलं तरी काही नाही भाई, आपल्या क्रिकेटची आवड बारा काही चौदा बसलं तरी आपण खेळायला हरकत नाही आपल्याला. तर चला, आज मॅच आहे आपल्या चेंज पडला, पण ती बारा एक वाजता मॅच आहे. आता उठून मी मस्त की दिदी नाही तर मी शॉप खोलायला जाईन आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मॅचला जाईन, कारण की मॅचला जायलाच लागेल. लय वैताग आली मॅच आज खूप दिवसांनी, दोन दोन तीन आठवड्यांनी आज मॅच आहे आमची, मग जायला लागेल. चला तर आता जाऊया आपण मस्त शॉप बीप खोलूया आणि नाश्ता पण करायला. मी नंतर येतो, आम्ही नाश्ता काहीतरी करून ठेव. मी येता नाश्ता करायला, हा का नाश्ता मी तू करून ठेव, साफसफाई कर आणि मग नाश्ता करून ठेव. चला तर काय आता मी जातो शॉप खोलायला.
सगळ्या साड्या संपत आवाज तुला नाश्ता दे.
या लवकर लवकर साड्या बिड्या घेऊन जा बाई, या काहीतरी काय यायला या. चला आता जाऊया आता शॉपला. चला तर काय मस्त घरून डायरेक्ट निघलो आणि विपुल संजय घरी आलतो. विपुल सगळी नवीन बिल्डिंग बांधली ना, त्याच्या घरी आम्ही आलतो. म्हणजे घरी आहे त्याला पूजेला तर बाईने बोललो नाही आपल्याला, पण तरी बी आलतो बाई. मान आशीर्वाद बाई, जिंकून या. चाय किती रे, किती तीन मॅच आहेत का याच्यान? मी पण खेळणार आहे, चान्स दिला तर पण राहून दे त्यांना खेळून दे. मी खेळलो तर दोन जण बसता म्हणून मी खेळत नाही. चला डायरेक्ट मॅचला जाऊया, जर जिंकलो तर भेटूया, हारलो तर मग डायरेक्ट घरी आला भेटूया.
विजय घेणे पहिल्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर जय हिंद नेहरूंची जी बॅटिंग ऑर्डर आहे.
चला तर काय आलो घरी. आता भाई फुल राडा आले, कारण की मॅच असे हरलोय असे हरलोय कुत्र्यासारखी मॅच हरलोय, जिंकू अशी. आज पहिल्यांदा गेलो किट बीट घालून ना मॅच हरलो. आला असा गाडी बिडी होती रे तिथं जिंकल्यावर. बरं पैसे खाल्ले नाही मी, नाश्ता बिष्टा केला नाही. जेवायला काय करा?
अं, आज एकादशी आहे, मग साबुदाणा वडे बनवले.
ओके चला तर काय आता साबुदाण्याचे वडे खाऊया आणि खाऊन झालं डायरेक्ट भेटूया.
जेवायला बघा, तुला जेवायचं असेल तर.
नाही आता म- जेवायला काय पण कालची भाजी आहे ना? नो, कालची भाजी नको मला. काहीच मस्त की नाश्ता तर काहीच नव्हता दिला. उपासाचा म्हणून तो उपासाचा खाला आणि आता मस्त उपासाचा आणतो सगळं. या वेफर खायला लागतं ना त्या उपासाला. खाता नाही या वेफर बाबा, मी आधीपासून खातेल्या.
काय मसाला
मसाला मसाल्यांका होतं, मसाल्यांका असं सांग,
खा.
मसाल्यांका असं घे या आपला हिंग बिंग असं काही की माझा हिंग पण खातात.
काय भाषा करतो हिंग असताना काय काय ते काय असतं हा तुम्ही भाकरी बुजल्यात गाईच किती आश्चर्याची गोष्ट ना, दीदीने भाकरी बुजल्या सांगता अशी तशी काय का बुजल्यात नाही, तिने भाकरी बुजल्या अशी सांगता ते.
मी भाकरी भुजल्या. आय भुजल्यान पण आता जाम दिवसांनी भुजल्या ना.
राहून दे, मी मला वैताग आले अख्ख्या दिवसांच्या आता आले मी घरा, आता दिवस बाहेर होतो, अंडरस्टँड. चला गाईज पहिले आता बघूया, पहिले मी खाऊन घेतो आणि मग मी काय करते बघू आता जेवायला. चिप्स खाऊन झालं आपलं.
देवाला पण दाखवत झाला.
आता मम्मी इकडे जेवायला काय बनवतो, मम्मी फटाफट बनवू यार. काय पातोड्या
पतडे काय
थोडा बना कातोऱ्या
तर नाही रे पातोडे.
जेवली का?
जेवलो.
नव्हता जेवायचा एक दिवस
आम्हाला काही उपवास नव्हता.
उपास जरा जरा उपास जरा बैठकीला जाऊन फायदा नसतं, उपास पण जरा जास्त सांगता
बैठकीत नाही सांगितलं उपास करा.
बैठकीत सांग, आमची बैठकीत उपवास सांगत नाही.
उपास जराला नाही, माझ्या बैठकीत सांगता उपास जरा.
गुरु गुरुदा दत्त जयंतीचा पण उपवास करून ना दाल भात जेवायला मस्त या असा सांगतात.
माझ्या बैठकीत सांगतो उपास करता करत असतो उपास.
आज तुला बोल मारू नका बोलते.
बाबा मा
आपल्या आत देव बोल आपल्या आतमध्ये आहे ना, आपण देवाला बघायला हिंडतो इकडे तिकडे.
मग कशाला बैठकीला जाता?
हा?
मला बोलले तुझ्या मनात देव आहे, माझ्या मनात देव आहे म्हणून मी बैठकीला जात नाही.
आय
अरे मी हुशार आहो.
त्याला काही माहिती व्हायला पाहिजे ना आला
विषय संपला, मनात देव आहे, विषय संपला.
तो देव का करील दिसतात.
मना नाही ना तो काहीतरी करील, त्याला माहिती कधी करायला लागेल
जा मग चार शब्द बोलते ना येईल काका.
म्हणून. नाही नको नको, माझ्या मनात देव आहे, दुसरा वाईट बोलल्या माझ्या देवाला चांगला नाही वाटणार. कुठे रा कुठे रा खायला ना गपचूप खा. तुला तर काय तर मस्त की मम्मी फटाफट मम्मी फटाफट बनवा जरा, भूक लागली. काऊन पैसे करत आता या काय करता
बैंगन भरता ते आता नाही करत.
म्हणजे बनवतं बाकी का अजून?
नाही बनले तो मी बाहेर चालले त्याच्यासाठी.
बघा काय आले आले जेवायला.
त्याला काय
काय
देवाला देवाला
तेव्हाच पापड आहे मम्मी जरा एवढंच ना.
देवाला देव इकडे आहे मनान, मला घास बरोबर मी देव आहो, माझ्या मनान देव आहे.
शेपू.
देवाचे
ANKLESH ANKLESH देव.
अरे शेपू आहे थांब रे वाटतं.
देवाचे
चला तर काय आता मम्मी मस्त की करते, तर मम्मीला फटाफट करून द्या.
शेपू
आणि आता अरे आपण जेवताना भेटूया. चला अरे उपास सोडायला आले बाई, पाया पडे देतो पाया पडायला म्हणजे नाही पडत नको पडू ना,
का लगे पाय दे
काय गरज नाही जा नको पडू नाही.
नाटक नाही करू दे.
चले झोप चल, दहा शंभर पोरा होऊन दे
अच्छा गावात.
बाबा
एकदा आशीर्वाद.
त्याला काय बोलतो.
अभ्यास करू दे बोल. मम्मी दे त्याला ताट.
खूप खूप अभ्यास कर, खूप खूप शिक आणि माझं नाव रोशन कर.
पाहिजे पाणी नुसतीच देऊ नको.
आणि जेवढे पैसे कमवशील त्यातले अर्धे पैसे मला दे.
विचारलं
चला तर काय आता मी पण मस्त की जेवायला घेतले, तर मस्त की जेवण
अरे
सॉरी मिक्स दिलाय.
करूया. आता एवढा काय आहे, मस्त की जेवूया आणि जेवल्यानंतर भेटूया. काय जस्ट मस्त जेवण बिवण झालं आणि जेवण झालं तरी बसलोय. उद्याची प्लॅनिंग करतोय आम्ही, कारण की उद्या आम्ही चाललोय फिरायला सगळे. तर या कपडे बिपडे काढून याने उडी काढून ठेवले.
हम साथ साथ
बघू. नाही नाही, उडी काढून ठेवले. चाला दोघं सेम घालते. शुभम ना उद्या घालणार उडी.
नाही नाही, पण मी ट्रेडिशनल घालणार आहे.
मी उद्या उद्या जाताना घालेन, शुभमला देणार.
उद्या फक्त.
शुभम उघडा आहे तिथं बघा कसं उघडा बसले. बघा झालं माकड, तो बघा माकड, माकड दिसत पण नाही बघ इथं लपले, लपून राहिले, लपूनच राहा.
हॅलो. काय पायल?
चला तर योग आहे तुझा, मी मस्त जॅकेट घालून उद्या.
हा का? हा, पायलला सांग ट्रेडिशनल घाल उद्या.
साधा काम नाही, नाद नाही करायचा, डायरेक्ट जॅकेट घालेन. चला तर काय आता मस्तपैकी म्हणजे उद्या फिरायला जाणार आहे, तर आज लवकर लवकरच झोपतो, उद्या लवकर उठायला लागेल, नाही तर मग चेहरा आता सुजलेला वाटतो ना, त्याच्यामुळे.
हॅलो, ट्रेडिशनल घाल सांग तिला.
ते बघा पायाला फोंकले तिकडं, नांगर ट्रेडिशनल घालायला सांग तिला. घाले ते ट्रेडिशनल
कोणला विचारतं, मला का पायलला?
कोण लावून विचारेल तर
मी तो मामाचा गणपती गणपती आणायला घातलेला बघ ग्रीन कलरचा.
का रे अरे या होता. हा आता बरोबर दिसतो बघ क्लीन. तो बघा, तो बघा उंदीर बघा आमचा उंदीर, उंदीर बघा आमचा कसा बघता.
हॅलो.
चला तर काय, आता उद्या मस्त फिरायची तयारी चालू आहे आपली. मग आता सगळं काय केले त्यावेळी.
लय फॅन्सी भेटले का?
तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कसं उंदीर बघतोय. चला तर bye, take care, good night.
हा.